राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गावामधून काही मित्रांनी मला फोन केला होता का ते म्हणलं मासे दे, म्हणजे मासं पकडायला जायचे. तर आता ते कुठं जायचे मला माहीत नाही, तर त्याला माहीत आहे आणि ते कसं पकडायचे हे माहीत नाही. मग त्याच्यामुळं मित्रांनो आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये तिथे गेल्यानंतरच आपल्याला सविस्तर पाय भेटणार आहे. तर चला आता त्या मित्रांनी बोलावलं आहे, तिकडे जाणार आहेत आपण. मग ते मासं कसं पकडणार आहेत आपण, कुठं जायचे आणि किती पकडणार आहेत ह्या आजच्या सविस्तर व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणार आहे. तर चला मित्रांनो, आता चालू आहे आपण मासेरी. तर आता काय जे मित्र आहेत ना ते तिकडे गावातच थांबलं, मग आता मला त्यांनी गावातच बोलावलं आहे. चला आता आपण चालू आहे गावामध्ये. हो, आता कुठं मासेला जायचे त्या त्या तिकडेच गेलो कळलं आपली सविस्तर. चला मित्रांनो, आता जवळजवळ गावात तर पोचले, पण मग आता ते मित्र कुठे आहेत त्याला शोधित जायला पाहिजे आणि मग तिथून आपल्याला कुठं जायचा ते ठरणार आहे. गावामध्ये आपण पोचलो मित्रांनो. आता दोस्तांनो, आपण आता गावामध्ये जे पोचलो आहे तर आमचा मित्र आचारी, एकदम उत्कृष्ट आचारी, त्यांच्याबरोबर त्यांच्या गाडीवर आपल्याला जायचे. कुठं तिटीला जायचे का? तिटवीला जायचे मित्रांनो, असं ठरलं आहे. तर चला आता ह्या गाडीवर आपल्याला जायचे तिटवी या ठिकाणी. करा गाडी चालू, चला. तर मित्रांनो, आता आमचा मित्र राजू बावरी याच्या गाडीवर आपला प्रवास सुरू झाला आहे. जिकडं आपल्याला मासं पकडायला जायचे तिकडं तिटवीला जायचे आपल्याला मासं पकडायला, तिटवीच्या शिवारामध्ये. चला आता ह्या गाडीवर आमचा प्रवास चालू झाला आहे. तर दोस्तांनो, आता आपण इथं पोचलो आहे ह्या ओढ्यामध्ये, पण तिकडं धरण आहे ते खालच्या साईडला राहिला. मग इकडून पुढं आपल्याला पाय चालत जावं लागणार आहे. ह्या वस्तीवर आपण गाडी लावली आणि आमचं मित्र खंडूदादा, राजू बावरी ते दोघंजण पुढं चालती, त्यांच्या हातात म्हणजे पार काही साहित्य आहे. आता आपण इकडून या ओढ्यातून पायी पायी जाणार आहे तिकडं. तर तिकडं मी आपल्याला सांगितलं होतं मित्रांनो का कसं मासं धरणार आहेत, तर त्या अशी लिंक लागले का मासं आपल्याला मोटर लावून थोडासा बारीक छोटासा डोह आहे तो उपसायची आपली. तर चला आता इकडं पण भरपूर जंगल आहे असा. तर चला आता आम्हाला उत्सुकता लागली किती मासं भेटतात आणि आमच्या बऱ्याच मित्रांनी उत्सुकता असेल का गेले आज किती मासं भेटतात. वातावरण एकदम खराब मित्रांनो, ढगाळ वातावरण, एकदम दुःखट असं वातावरण. तर लवकरच आता जवळजवळ बराच टाईम झाला आहे आपले, लवकरच मासं उपसून आणि लवकरच यायला लागणार आहे इकडं. आता ओढ्यामध्ये खाली उतरायला लागणार आहे. इकडं तिटवी धरण आहे इकडं खाली साईडला, पण आपण त्या धरणापासून थोडा लांब आलो इकडं खाली, धरण पाठीमागं राहिला मित्रांनो. आता चला आता जिथं आपली मासं उपसायचं जायचे तिथे किती टाईम लागत आहे काही माहीत नाही. आता आपण चालू पायी पायी गाडी लावली त्या वस्ती तिकडे. हे पहा मित्रांनो, आता आपण जवळजवळ ह्या ओवाळाच्या कडाला पोचलो आहे. आमचा मित्र राजू बावारी, खडूदादा हे आता पक्क्या दसाना खाली उतरतात पहा आणि त्याच्या पाठीमागं मी पण आता उतरतोय. एकदम हळूच उतरायला लागणार आहे मित्रांनो, एकदम खतरनाक आहे. ज्या गवत आहे मला पण हळू जायला लागणार आहे. हा हा मी हळू चालू आहे. तर एकदम मित्रांनो ह्या पहा पाणी दिसतंय ओढ्याचा. इकडंच कुठंतरी आपली मासं ते उपसायचे ते म्हणजे मोटर लावून. पाणी पण वाढायला एकदम कमी झालं आहे. मित्रांनो पाठीमागं दस दिसतोय पक्का मोठे आणि तिथून आम्ही उतरून आलो मित्रांनो खाली या ओढ्यामध्ये आता. आणि आता पूर्ण ओढ्यामध्ये पोहोचलो आहे आपण. चला, किती लांब आहे राजू अजून? हा इकडे जवळ आहे का? तर आता या ओढ्यात नाही आपल्याला वर जायचे मित्रांनो. तर ह्या पहा हा ओढा आहे मित्रांनो, बारीक बारीक डोह आहे ती आणि याच्यामधून मासं राहतात, पण मग याच्यात काही जास्त मासं नाही एवढं. आपल्याला फार समोर आता केटी दिसते एक पासून, मग तिकडं त्या केटीच्या वर जायला लागणार आहे. बऱ्याच दिवसांना मित्रांनो माशाले आलो आहे आज. आणि बऱ्याच मित्रांची आमची कमेंट आहे मागच्या व्हिडिओमध्ये का तुम्ही एखादी रानात पार्टी दाखवा, तर नक्कीच आपण पार्टी दाखवणार आहे ती. आणि पावसाळ्याची मित्रांनो ही केटी जर भरली ना खाली केटी ती ही पूर्ण पाण्याची पातळी इकडे वर जाते, पण आता ह्या पूर्ण आटून गेला इकडं. ह्या पा समोर ज्या मोठ्या धावा दिसतात, ह्या पा ह्या ज्या धावा दिसतात ना मित्रांनो, ह्या खेकडी धरल्या त्याच्यातून मोठमोठे एकदम खेकडी. ह्या पा पार ना खेकडी अशा उचकून आणि हात घालून त्याच्यामध्ये धरल्या, इतक्या मोठ्या खेकडी राहतात मित्रांनो. हे पा ह्या उड्या ना म्हणजे खेकडी धरणारा सुद्धा लोक राहतात इकडं. आणि आता थेट आपल्याली ह्या धसानावर जायचं का राजू? हा ह्या धसानावर जायचे पुन्हा मित्रांनो वर ओढ्यातून एक वर रोय तिकडे वर जायचे. म्हणजे मासं खायचं मित्रांनो लय रकडीचं काम राहत आहे. हे का काही हे पहा एवढा लांब आलो आपण गाडीत, आपली लय लांब उभी केली मित्रांनो. आणि एकदमच कड्या कपारींचा रान आणि काहीतरी पाणी करीत आमचे मित्र चालत पुढं, कुठं खेकडी कुठं दगडा उचकेल कोणा. आणि हे पहा याडाने पूर्ण खेकडीली उकरून काढले कोणतरी. हे पहा पूर्ण मातीचा उत्खनन केलेले आणि एकदम असा जीत पाणी मित्रांनो. हा पण वाडाच आहे. ओझक चला पडशाल. पूर्ण ह्या ओढ्यानं आता फिरत फिरत आपण वर जाणारच आहे.
आणि दोनही मित्र पुढं एकदम म्हणजे जोरात चालते, पण मी आपली व्हिडिओ बनीत बनीत आपल्या मित्रांसाठी निसर्गरम्य वातावरण दाखवीत. जाम झाडा ह्या पहा, एकदम दाट झाडा. आता आहे ना मित्रांनो, आपण फार जवळ आलोय. इकडे एक छोटासा तळ आहे, तो आपल्याला उपसायचे मोटर लावून. आता इकडं वर आहे मित्रांनो, ह्या झाडांमधून तो काही दिसत नाही. काय खेकडी आहेत काय? तर मित्र पाहतात काही खेकडी बिकडी कुठं दगडाखाली. चला आपल्याला वर ह्या केटीमध्ये भरपूर असं खेकडी सापडाय बसल्या ती. तर मित्रांनो अक्षरशः दम लागत आहे, पक्का लांब आलोय. हे पहा इकडे समोर एक केटी दिसते. आता केटी म्हणजे बारीक तळ आहे मित्रांनो तो. हे पहा इकडे समोर समोर दिसत असेल मित्रांनो हा बांधारा पहा, तिथं जायचे आपल्या मित्रांनो. हे पहा एकदम समोर आलाय पहा मित्रांनो, एकदम असा. तर मित्रांनो आता आपण इकडे पोहोचलोय ह्या बारीक बंधाऱ्यापाशी. तर इकडे जाम चिकट आहे खडक. तर आता आमचा मित्र राजू बोरी वर गेलाय आणि मला चढता येत नाही आता, चिकट आहे ना, मग त्याच्यामुळे आता मी त्यानं मला पार दिले, त्या पारला धरून आता मी वर चढणार आहे त्यातल्या वर. तर मित्रांनो पहा किती मेहनत आहे ना ह्या वर चढायला लागत आहे, एकदम रिस्की काम आहे मित्रांनो. तर चला आता आपण चढलो वर. त्याला
मी पैप आणा जाऊ का माती आणा जाऊ?
या पाईप घेऊन येऊन.
चल मग.
तर मित्रांनो आता पैपे आणायचे, पैपे लावायचे. ह्या हा डोह उपसायचे आपल्याला.
हा काय इकडं वर वावर आहे. हे साग नाही काय हे जांभळीचं झाड आहे का?
हा पहा हा डोह एकदम छोटा डोह आहे.
इकडं वावर आहे, घरात नाही, कुत्रे तिकडे नाही
तर चला मित्रांनो काही नियोजन आता,
पैप आणा चल ना मग.
गण्याला
काही माती काही आता पैप आणून. आणि मोटर कुठे आहे?
मोटर नाही गरज नाही.
ओस पाईप ना, बरं बरं चालेल.
हा
असा आहे नियोजन आहे मित्रांनो. आता पाहू याच्यात किती मासा सापडतो. एक छोटा डोह आहे आणि किती टाईम लागत आहे उपसायला.
हॅलो,
ओस पाईपानच मित्रांनो, मोटर नाही लावायचे.
अरे गण्या इकडे पोहोचलो आम्ही तळे हो. आणाय चालाय.
मित्रांनो इकडं माती लागणार आहे, मग प्रत्येकाचं कामं वाटून दिल्यात. आता खंडू दादा चालाय माती आणायवर, पार लांब जायला लागेल ना, तर पार लांबवर माती आणायला जायला लागेल मित्रांनो.
हा फार लांब. हे वर दाखवा ना साग, साग दाखवा ना वरती.
इकडं साग दिसतात ना तिकडं वर, हा लय अडचण आहे पा गावात पाक आहे.
अडचणीतून किती अडचण आहे बघा म्हणून.
आणि आमचं राजू सोयर ना आम्ही इकडं म्हणजे. हा आता आपण काय करायचं म्हणता,
आता ना आपल्याला पाईपाचा जुगाड म्हणजे पाईप लावायचा, जजमेंट लावायचे.
पायपाची लावायचे. हा याच्यातून वस पायपानं आपल्याला पाणी उपसायचे मित्रांनो. ह्या जास्त खोल नाही, या कमरा एवढा किंवा गळ्या एवढा असू शकतंय. याच्यामध्ये मासे आहेत. आता किती मासे आहेत ते काय माहीत नाही, किती भेटणार आहेत मित्रांनो. चला आता आमचं हा आता राजू सोयर ना आम्ही आता इथं पाईप लावायचा जुगाड करणार आहेत.
आम्हाला माहीत नाही म्हणा किती आहेत.
वस पाईप लावायचा कसा करायचा. आणि अजून एक मित्र येणार आहे वरून, तो पाईप घेऊन येणार आहे. ती पिशी काय काय करायचं तिला कपडे ठेवायचे काय?
नाही नाही, कपडे ठेवतो ना कपडे.
बरं आता कपडे बिपडे काढून नाही नाही आता मी कपडे काढणार आहे पण चालेल.
तुम्हाला ठेवायचे आहेत का कपडे? हो ना, कपडे याच्यात
चला मित्रांनो आता आम्ही सगळी तयारी करतोय. खंडदादा गेल्यावर तर पहा मित्रांनो, आता आपल्याला हा डोह जो खाली करायचे ना, याला वस पाईप लावलाय आपण बिन मोटरीचा.
बघ ना किती फास्ट पडत आहे. हा.
आता तिकडे खंडू दादा तो पाईप लावले, हा पहा पाईप.
हा, फास्ट पडलं किती पडायचा.
चला आता वरचा जुगाड करून घेऊ.
वर जायचं ना, चला.
नाही.
नाही ना, त्या जरा कमी करू ना.
तर मित्रांनो, हा पहा, आता ह्या छोट्याशा ह्या केटीला
तिथे जास्त घेतलं ना तर.
नाही नाही, त्या
आपण हा वस पाईप लावला. पहा, पाणी भरपूर फास्ट खाली चालाय आणि
बरं, थोडं दोन माते बाजार काम नाही.
हा थोडाच लागत आहे.
एवढा फास्ट गतीनं जर पाणी खाली चाला ना, तर ही जी केटी आहे ना मित्रांनो, ही एकदम काही म्हणजे अर्ध्या एक तासात खाली होणार आहे.
होय बरं, किंचित शरवडीत आहे अजून
पहा, ही आयडिया लढवली पहा मस्तपैकी.
तर वर चला उचला लागत उडाला आता खाली.
हा.
थोडी दगड ठेवून खाली.
तर पाहू आता ह्या केटीमध्ये आपण थोड्याच वेळात मासं धरणार. बराच पाणी खाली गेला बा, तिथं दिसतंय का? तर एवढ्या गतीनं पाणी खाली जात आहे.
असंच एक दोन पाईप लावून देऊ आणि मग नंतर ते तिकडे जोडू.
पहा वस पाईप आणि मस्तपैकी ह्या वस पाईपानं आपण पाणी खाली काढून दिला मित्रांनो.
बरं का? हा,
ह्या आयडिया लढवली.
ते दोन तीन पाईप आहेत ना, असंच टाकून देऊ त्या.
तर चला मित्रांनो, आज वस पाईपाना ह्या छोट्याशा तळ्यामधला पाणी आपण आता काढून दिला आहे आणि काही तासानंतर आता ह्या पाणी खाली गेलो, मग आपण मासं पकडायला सुरुवात करणार आहे.
गोता घेतो काय काय नको जाऊ मग जायला.
आज आपण हे आयडिया लढवले.
तर नका, मी येऊ का तिथं?
हे पहा मित्रांनो, वस पाईप लावून आपला बराचसा हा छोटासा तळा खाली गेला आहे, पूर्ण पाणी आटत आलं आहे. फक्त आता आपल्याला एक जुगाड करायची असा का हा वरचं जे पाणी आहे वरून येत आहे ह्या बांधा खालून, मग ह्या पाणी एक पाईप एवढं इथं आपल्याला पाईप लावायला लागणार आहे.
तीन अंदाजा किलपांच.
वरून माती आणून आपण आणि इथं पाईप लावणार आहेत आपण इथं, म्हणजे जेणेकरून ह्या पाणी आहे ना ह्या तळ्यामध्ये जाणार नाही खाली, कारण आपल्याला मासं धरायला अडचण होईल. त्या पाणी आपला बराच खाली गेला आहे, पण मग ह्या पाणी चालाय ना, त्याच्यामुळं आता आपली ह्या जुगाड बसून करायला लागणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता ह्या वस पाईपाने हा छोटासा तळा पूर्ण खाली झाला आहे, पूर्ण पाणी याच्यातला खाली केला आहे आम्ही. आणि ही मच्छरदाणी ना ही या वस पाईपाला इथं मांडू आता, कारण ह्या वस पाईपा आता मासं जाण्याची शक्यता वाटते. तर चला आता ही मच्छरदाणी आपण इथं मांडू. तर पहा मित्रांनो, जबरदस्त असा पाणी चाला आहे केवळ वस पाईपाना, हा बांगडी पाईप आहे. तर ही मच्छरदाणी आता इथं मांडू, याच्यावर मासं जाण्याची शक्यता वाटत आहे ना. चला आता आपण हे मच्छरदाणी मांडून घेऊ इथं. हो, मासं जातात काय बघा. हे पहा, पूर्ण एवढा भरेल डोह आपण खाली केलाय पाईपाने. आणि याच्यामध्ये आता आमचं सहकारी ते मासं पकडताना म्हणजे बरंचसं काही मासं पकडलं, बाकीचं पाणी त्या पाईपानं आपण तिकडला वरचा बांधा खाला काढून दिलाय. आणि बऱ्याचशा मेहनतीनं मित्रांनो हे मासं पकडायचं काम चालू आहे आपला. तर मी आपल्याला दाखवतो आता सध्या आतापर्यंत आपण किती मासं पकडलं त्या. हे पहा, ह्या चाळणीमध्ये येते भरपूरच मोठा खेकडा येते हे पहा, आणि बाकीचं ह्या मच्छरदाणीमध्ये येते.
उलट्या कर ना माझं.
तर हे पहा मित्रांनो, एवढ्या खेकडी आहे ती आणि चिंबर खेकडी आणि हे काही मासे आहे ती. हे थोडं राजू, खेकडं आली पाहिजे मोठी.
कुठं?
हे बा इकडे पानाखाली.
कुठं?
हे बा, हे बा, हे बा, पहिली का? तर मित्रांनो, हे पहा, अशा खेकडी सापडतात. हे पहा, ह्या सागाच्या पानाखाली खेकडे पहा. हे केटीमध्ये खेकडं पूर्ण म्हणजे आता या उघडा पडल्यामुळं मग पूर्ण खेकडी मासं. तर चला मित्रांनो, आपला कालवण जवळजवळ झालायच, बाकीचं पाणी इकडे काढून दिलाय. आणि इकडलं ह्या निसर्गरम्य वातावरण, खाली वड आहे आणि ही केटी. तर आणि इकडं पण पक्का पाणी चालू होता मित्रांनो, पण एवढं पाणी आपण खाली काढून दिलं आहे. आणि थोडासा पाणी तर काही खाली करताना आमचे मित्र. तर चला, अशा प्रकारे मित्रांनो, हे पहा, आज असं मासं भेटलं आपल्या ह्या खेकड्या आहेत एवढ्या या चाळणीमध्ये. इकडे खेकड्या आहेत. आपला कालवण झालाय जवळजवळ, ते अजून धुवून घ्यायला लागतील. तर हे पूर्ण मुरे आणि मळे मासं भेटलेत आपल्याला आज. आणि अजून काही पकडायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, भरपूरच टाईम झाला आहे आपल्याला. आता आपण एवढं मासं पकडण्यात म्हणजे जवळजवळ आता आपल्याला कालवण तर झालं आहे.
त्या मानानं येळच झालाय आपला पण.
तर कालवण झालंच आपल्या मित्रांनो, पण अजून बराच टाईम होत आहे. त्याच्यामुळं मग आता पुढचा व्हिडिओ काही मला आपल्यासाठी बनवता येणार नाही मित्रांनो. आलं का निसून?
नाही ना.
बरंच आहेत ना अजून? बरंच आहेत मित्रांनो, पाणी निसायचं अजून. खेकडी ह्या गटुड्यात ठेवल्यात बांधून, पण गाळच पकडले, त्याच्यामुळं मग ह्या वायता घेत आहे. आता बरंच म्हणजे सूर्य फार मावळायचा झालाय. आणि मग आता जेवढं भेटत तसं कालवण झालं आहे. एक मित्र आहे तिकडं, फार कपडे काढून टाकले त्यांना, मग तो धरतोय खेकडी. त्याच्या खेकडी पण भरपूर सापडल्या आपल्या मित्रांनो, मी मगाशी दाखवल्यास. तर आता इकडे खाली आलो ना आपण ओढ्याला, एकदम स्वच्छ पाणी आहे, वाहता पाणी आहे पहा. आणि मग इथं आता या बादलीमध्ये मस्त धुवून घ्यायचं काम चालू आहे पहा. चाळणीमध्ये टाकायचं स्वच्छ, गाळ बिळ असेल त्याला काही, आणि बाकीचं ह्या चाळणीमध्ये स्वच्छ धुवून टाकलं ते पहा. आणि काही इकडं अजून धुवायचं बाकी आहे ती. काही मळे मासे आहेत, मुरे येते आणि खेकडी पण भरपूर भेटत आपल्याला. हे पहा, ह्या खेकडी आहेत, चिंबोरी खेकड. ह्या अशा मापात खेकडे भेटतात आपल्याला. जवळजवळ आपला कालवण होणार आहे मित्रांनो. हे पहा, एवढ्या ह्या पिशीमध्ये खेकडे भेटल्यात आपल्याला इकडं. चला, आता हे स्वच्छ धुवून आता आपल्याला निघायचे घरी. आता आहे ना मित्रांनो, जेवढं मासं आणि खेकडे आपल्याला भेटल्यात ना, तेवढे आपण घेऊन इकडे खाली एकदम स्वच्छ पाण्यामध्ये या ओढ्याला आलो धुवायला. तर आता ते मासं बिसं स्वच्छ आपण धुवून घेतो इकडं.
तर चला मित्रांनो, पूर्ण केटी खाली केले आणि काही आपला मस्त खेकडी भेटल्यात आपली, मुरे मासं भेटले ती. पण अजूनही पकडायचं काम चालू आहे आणि बराचसा टाईम झाला आहे. आणि काय समज आहे मित्रांनो, हात माखेलेत गाळाना, त्याच्यामुळं या पुढचा व्हिडिओ आपल्यासाठी नाही मला दाखवता येणार. तर मित्रांनो, हा एक छोटा व्हिडिओ मी आपल्यासाठी दाखवला. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.